जालन्यात महिला काँग्रेस कडून गाजर आंदोलन जालन्यातील महात्मा गांधी चमन परिसरात निषेध लाडक्या बहिणींना एकवीसशे रुपये देण्याचे गाजर माहिती सरकारचा जाहीर निषेध फलक घेऊन गाजर केला माहिती सरकारचा निषेध जालन्यात महिला काँग्रेस कडून गाजर आंदोलन करण्यात आलाय जालन्यातील महात्मा गांधी चमन परिसरात निषेध आंदोलन करण्यात आलाय लाडक्या कर बहिणींना एकवीसशे रुपये गाजर देणाऱ्या माहिती सरकारचा जाहीर निषेध करण्यात आलाय फलक हातात घेऊन गाजर दाखवीत माहिती सरकारचा जाहीर निषेध केलाय सरकारच्या आंदोलनात जोरदार घोषणाबाजी येथे करण्यात आली सरकारने लाडक्या बहिणींची फसवणूक करून गाजर दाखवलं असून एकनाथ शिंदे यांचे आभार सभेत गाजर दाखवणार असल्याचा इशारा देखील महिला काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष नंद पवार यांनी केला आहे लाडक्या के बहीण म्हणून लाडक्या बहिणीला एकवीसशे रुपयाचा शिंदे शिंदे गाजर दाखवलेले शि महायुद्धी सरकारने जे लाडक्या बहिणीला एकवीसशे रुपये देऊन त्यांची जी फ फसवणूक केलेली आहे एकवीसशे रुपये द्यायची हमीज दिलेली आहे कारण की ला विधानसभेला फक्त त्यांनी ते गाजर त्यांना दिलेलं आहे परंतु मागच्या कितीतरी वर्षापासून काँग्रेस सरकारने लाडक्या आजीला वृद्ध वृद्ध आजीला योजना दिलेली आहे वृद्ध आजोबाला योजना दिलेली आहे ते निराधार योजना आहे जी अपंगाला दिलेली अपंग बहिणीला दिलेली आहे जी का चिच पती वारलेले तिला पण योजना दिलेली आहे असे कितीतरी लोक आहे की त्यांना निराधार योजना ही गेल्या कितीतरी वर्ष इंदिराजींच्या काळापासून गावून राजूजीच्या काळापासून ही योजना मिळत आलेली पण या मायुती सरकारने फक्त विधानसभेच्या तोंडावर त्यांची मत खाण्यासाठी लाडक्या बहिणीला लाडक्या बहिणीची योजना म्हणून त्यांची फसवणूक केलेली त्या गैर दाखवलेले आहे ही शिंदे सरकार ही फक्त फसवी आहे ही महायुतीला फक्त लाडक्या बहिणीचे मत खायचे होते पण लाडक्या बहिणीचे संरक्षणाचा विषय नव्हता त्यांच्याकडे त्यांच्याकडे शेतकऱ्यांचा विषय नव्हता बेरोजगारीचा विषय नव्हता त्यांनी एवढे गॅसचे डिझेलचे खाद्यतेलाचे एवढे भाव वाढवलेले आणि फक्त म्हणतात की आम्ही लाडक्या बहिणीला एकवीसशे रुपये देणार आहे पण आत्ताच आमच्या एक ताई आहे भाजपच्या त्यांनी जाहीर केलेलं आहे की ज्यांच्याकडे गाडी बंगला मोटरसायकल त्यांचं दोन लाखाच्या वरतीच उत्पन्न असेल तर त्यांना आम्ही योजनेतून चक्क काढून फेकणार आहे आणि त्यांनी विधानसभेला सांगितलेलं आहे की आम्ही सरसकट सगळ्या सकड, लाडक्या बहिणीला एक योजना देणार आहेत पंधराशे रुपयाची आणि आता त्यांनी मध्यंतरी विधानसभेला जाहीर केलं होतं की आम्ही एकवीसशे रुपये देणार आहे पण पर आतापर्यंत सुद्धा कुठल्याही yeah. लाडक्या बहिणीच्या खात्यावर एकवीसशे रुपये नाही आलेले फक्त लाडक्या बहिणीची बहिणीला त्यांनी गाजर दाखवलेले त्यांची फसवणूक केलेली या सरकारचा आम्ही काँग्रेस महिला काँग्रेसच्या वतीने जाहीर निषेध करतो आणि शिंदे जालण्यात येणार आहेत तर शिंदेच्या जा सभेमध्ये जाऊ